काही दिवसांपूर्वी राज्य शासनाने काढलेल्या एका जी आरचा लाभ आता शिक्षकांना मिळायला सुरुवात झाली आहे आणि एका जिल्ह्याने या संदर्भाने शिक्षकांना लाभ दिलेला आहे आणि त्यामुळे अनेक दिवसांच्या शिक्षकांच्या मागणीला आता यश येताना दिसत आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात गेट ऑल special channel. सविस्तर वृत्त पाहूयात. जिल्ह्यातील एकशे एकोणपन्नास उपशिक्षकांना जुनी पेन्शन, एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पदभरतीची जाहिरात निघालेल्यांना दिलासा. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पदभरतीची जाहिरात निघून त्यानंतर नियुक्ती मिळालेल्या जिल्ह्यातील एकशे एकोणपन्नास उपशिक्षकांना जुनी पेन्शन लागू झाली आहे. राज्य सरकारच्या निर्णयानुसार जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी मान्यता दिली आहे. त्यामुळे जुन्या पेन्शनपासून वंचित शिक्षकांना म्हातारपणी आधार मिळणार आहे. राज्य सरकारने दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन देणे थांबवले आहे. त्यांच्यासाठी सध्या नवीन पेन्शन योजना सुरू केली आहे. मात्र दोन हजार पाच पूर्वी जाहिरात निघूनही नंतर नियुक्ती व तांत्रिक अडचणींमुळे राज्यातील हजारो शिक्षक जुन्या पेन्शनपासून वंचित होते. या प्रश्नी शिक्षक आमदारांनी विधिमंडळात आवाज उठवला होता. तसेच एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरात निघूनही नंतर नियुक्ती मिळाल्याने जुन्या पेन्शनपासून वंचित शिक्षकांना त्याचा लाभ देण्याची मागणी शिक्षक संघटनांनीही केली होती. तर काही संघटनांनी न्यायालयात धाव घेतली होती. त्यामुळे राज्य सरकारने दोन हजार पाच पूर्वी जाहिरात निघून नंतर नियुक्ती मिळालेल्या शिक्षकांना जुन्या पेन्शनचा लाभ देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला होता. त्यानुसार एक ऑक्टोबर रोजी अशा शिक्षकांना जुन्या पेन्शनचा लाभ देण्याचा आदेश शालेय शिक्षण विभागाने सर्व जिल्हा परिषदांना दिला होता. सोलापूर जिल्हा परिषद प्रशासनाने अशा प्रकारे नियुक्ती मिळालेल्या आणि आंतरजिल्हा बदलीने आलेल्या शिक्षकांची नियुक्तीच्या ठिकाणची माहिती मागून एकशे एकोणपन्नास शिक्षकांना जुनी पेन्शन लागू करण्याचा प्रस्ताव प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांच्यापुढे ठेवला. त्यांनी त्याला मान्यता दिली आहे आणि त्यामुळे त्यांना निवृत्तीनंतर जुन्या पेन्शनचा लाभ आता मिळणार आहे. तर दोन हजार पाच पूर्वी राबवलेल्या भरती प्रक्रियेतून नेमणूक मिळालेले शिक्षक केवळ तांत्रिक अडचणीमुळे जुन्या पेन्शनपासून वंचित होते. त्यांना जुनी पेन्शन लागू करण्यासाठी शिक्षक संघटनांनी मागणी केली होती. त्यासाठी काही संघटनांनी न्यायालयातही धाव घेतली होती. त्यानंतर राज्य सरकारने अशा शिक्षकांना जुनी पेन्शन लागू करण्याचा निर्णय घेतला. जिल्हा परिषदेने त्याला मान्यता दिल्याने त्यांचा आता त्याचा लाभ मिळणार आहे. मात्र दोन हजार पाच नंतर नियुक्ती दोन ते अडीच हजार शिक्षकांना जुनी पेन्शन मिळावी ही आमची मागणी आहे, असं राज्य कोषाध्यक्ष प्राथमिक शिक्षक संघ यांनी म्हटलं आहे.